मम्मी.
काय झालं? काय ओरडू राहिला?
अगं मम्मी, काय किडूक गेलं.
काय भाऊ, उठ बरं.
लय कान टणकू राहिला माझा.
काकू.
ए बाय.
थांब, यांना फोन करते. रडू नको, थांब.
नाही.
फोन पण स्विच ऑफ येऊ राहिला आता. उठ, आपण दवाखान्यात जाऊ. पप्पा येईल ना.
अगं मम्मी, इकडं कान टणकू राहिला माझा. थांब 2 मिनिटं, 5-10 मिनिटं थांब इकडं.
आता गेले काय माहिती.
आहा.
आता हो, चला पटकन, चला चला चला. रडू नको, थांब थांब, उठ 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 बस.
अरे मम्मी, अवतरून
चाल बर. काय रे?
बरं झालं.
हा?
हो, यो कावाचा ओरडू राहिला, याच्या कानात कोंब गेली.
पप्पा, मम्मी.
पाहू, ए थांब थांब. तू बाजूला पाहू रे.
कानात
पाहू पाहू, एक मिनिट थांब थांब थांब. काय रे? अरे बाबू, काहीतरी बारीक किडकासारखं ते बरं का, असं लाल जरक दिसतंय मला.
कान टणकतोय माझा.
करा ना काहीतरी.
थांब आता एक मिनिट. आईला डॉक्टरकडे नेऊन तर काय उपयोग नाही होणार.
अरे पण किडूक गेलं कस काय?
आ, किडू गेला कस काय गेला माहिती का? मी झोपेल होतो.
हो.
मी झोपेल होतो, झोपतो.
माऊली, माऊली, माऊली.
असं असं झोपेल होतो ना, तिथे आलं
अरे लाईटीचा किडू गेला असेल एखाद्या लाईटीचा बरं का, लाईटीचा.
आता काय त्याला काय करायला पाहिजे?
त्याला उपाय हा एक मी सांगतो, तुम्ही घाबरू नका, लगेच मोकळं होईल. कान सोडू नको, थांब, ते मध्ये घुसल तू, ऐक, घाबरू नको.
बरोबर.
हे बाय, याला बाथरूम घेऊन चाल. तेव्हा दोन चार थेंब त्याला लघवी करून तीच लघवी त्याच्या कानात टाक. ते किडूक काय होतं माहिती का? त्या म्हणलं गरमाटाने बाहेर निघून येईल लगेच. चालू चाल, हळूहळू चाल, उठ तसंच उठ.
आयो.
बाथरूम मध्ये घेऊन चाल. चाल, मी येतो तुमच्या संग. चला चल बरं लवकर, चल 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 चल.